मनस्पर्शीय कथा या चॅनलवर आपले स्वागत आहे. एक लग्नगाठ अशीही भाग दोन. ईशान, आजचा दिवस होता. माझ्या अडचणी निर्माण करणारी माझी बहीण लग्न करणार होती. फक्त या विचारानेच मी गोंधळून गेलो आणि भावनिकही झालो. जगताप हाऊस सुंदरपणे सजवले होते. ताज्या लिली, गुलाब आणि चमेलीच्या फुलांनी झाकलेले होते. वेगवेगळ्या रंगाची परी दिवे विखुरलेल्या ताऱ्यांसारखे चमकत होते, घराचे सौंदर्य वाढवत होते आणि जगाला या प्रसंगाचे महत्त्व सांगत होते. जगताप यांच्या मुलीचे लग्न. बाबा आणि मामा लग्नाचे ठिकाण आणि कॅटरिंग अंतिम करण्यात व्यस्त होते, तर आई आणि आत्याने विकासच्या कुटुंबासाठी भेटवस्तू आणि इतर आवश्यक वस्तूंची काळजीपूर्वक व्यवस्था केली. दरम्यान सानिका, माझ्या बहिणीची सर्वात जवळची मैत्रीण आणि माझी चुलत बहीण, नीलमच्या बाजूला चिकटून राहिली. तिच्यापासून एक क्षणही दूर न जाण्याचा तिचा निर्धार होता. स्वतः त्या ठिकाणची पाहणी करण्याचा विचार केला होता, पण ऑफिसमध्ये एक तातडीची बाब निर्माण झाली. दुबईहून एक क्लायंट आमच्याशी करार करण्यासाठी खास आला होता. सीईओ म्हणून तिथे उपस्थित राहणे ही माझी जबाबदारी होती. मी मुख्य दरवाजाकडे जात असताना आईच्या आवाजाने मला थांबवले. ईशान. मी मागे वळून पाहिले तर ती माझ्याकडे येत होती. माझ्या व्यवस्थित दाबलेल्या काळ्या सूटमध्ये खिशात हात घालून मी तिच्या बोलण्याची वाट पाहत होतो. ईशान बेटा, घरात येताना नीलम आणि सानिकाला सलूनमध्ये ने, ती म्हणाली. मी मान हलवली. अगदी साधे. ठीक आहे आई, मला फक्त वेळ सांग, मी तिथे येईन. मी बोलत असताना माझ्या रॉलेक्सकडे पाहिले. संध्याकाळी चार वाजेपर्यंत पोहोचू आणि कृपया बेटा, उशीर करू नकोस. आज नीलमची बारात आहे. ती चिंताग्रस्त वाट पाहत होती. मी धीर देत हसलो आणि तिच्या कपाळावर एक चुंबन घेतलं. आई, ताण घेऊ नकोस, मी वेळेवर येईन, सगळं सुरळीत होईल, असं म्हणून मी तिला निरोप दिला आणि ऑफिसला निघालो. आमच्या दुबईतील क्लायंटसोबतचे बैठक संपल्यानंतर मी थेट सलूनमध्ये गेलो. आईने मला पत्ता आधीच मेसेज केला होता. गाडी पार्क केल्यानंतर मी सलूनमध्ये प्रवेश केला आणि रिसेप्शनिस्टजवळ गेलो. नमस्कार, कृपया नीलम आणि सानिकाला कॉल करू शकाल? तिने नम्रपणे मान हलवली. अर्थात साहेब, कृपया बसा. मी वेटिंग एरियामध्ये बसलो होतो. अधीरतेने माझ्या गुडघ्यावर बोटे टेकवत होतो. तयार होण्यासाठी किती वेळ लागतो? दहा मिनिटे झाली. मी पुन्हा विचारण्यासाठी रिसेप्शनिस्टकडे जाणार इतक्यात मला टाईल केलेल्या फरशीवर टाचांचा हलकासा आवाज ऐकू आला. मी माझी नजर वर केली आणि माझा श्वास रोखला गेला. ते तिथे होते. वाव! नीलम, जिने सुंदर लाल रंगाचा लेहंगा आणि सोनेरी रंगाची नक्षी घातली होती, ती अगदी चमकदार वधूसारखी दिसत होती. तिने विकाससोबत त्यांच्या शॉपिंग डेटवर हा लेहंगा निवडला होता आणि तो तिला अगदी परिपूर्ण होता. तिने लाल आणि सोनेरी रंगाचे झुलणारे कानातले, नोजपिन बांगड्या आणि त्याच रंगाचे हाय हील्स घातले. ती चित्तथरारक दिसत होती. पण मग माझी नजर सानिकाकडे गेली आणि माझे हृदय धडधडत राहिले. तिने नाजूक सोनेरी भरतकाम असलेली स मरून साडी घातली होती. विकासने त्याच्या लवकरच येणाऱ्या साडीसाठी ही भेट दिली होती. नीलमच्या विपरीत तिने सूक्ष्म मेकअप निवडला होता. फक्त हलका बेस, न्यूड लाल लिपस्टिक, आयलायनर, मस्कारा, ब्लश आणि स्पॉट आयशॅडो. तरीही ती सहजतेने सुंदर दिसत होती. तिने सोनेरी कानातले, बांगड्या आणि मॅचिंग मरून हिल्स घातल्या होत्या. क्षणभर माझं जगच हललं. वेळ थांबला. काही मौल्यवान सेकंदासाठी असे वाटले की अस्तित्वात दुसरे कोणीही नव्हते, फक्त ती आणि मी. मग नीलमच्या आवाजाने मला पुन्हा वास्तवात आणले. दादा, लवकर कर, मी थकली आहे, ती नाटकीयपणे ओरडली. मी हसून तिला चिडवण्याचा निर्णय घेतला. तुला माहीत आहे त्रासदायक, तू खूप मेकअप केला आहेस, तरीही तू अजून माकडासारखी दिसते. दादा, ती ओरडली आणि गोंधळली. मी हसलो आणि मला आनंद झाला की सानिका माझ्यासोबत आली. तिचे हास्य मृदू मधुर, माझ्या कानांना संगीत वाटले. असा आवाज जो मी आयुष्यभर ऐकू शकेन. ठीक आहे, ठीक आहे, मला माफ कर, माझा त्रासदायक आज खूपच सुंदर दिसत आहे. यावेळी माझे कौतुक खरे होते. नीलम समाधानाने हसली. मग सानिका बोलली, आणि मी कशी दिसते? तिच्या प्रश्नाने माझे हृदय प्रचंड धडधडले. ती थेट माझ्याकडे पाहत होती. तिचे डोळे खेळकर कुतूहलाने भरलेले होते. मी माझा घसा साफ केला. अरे, तू तूही सुंदर दिसतेस. मी स्वतःला फसवत नाहीये असं वाटून एक घाबरलेले हास्य माझ्या तोंडून सुटले. तिचे ओठ हास्याने फुलले. आनंदी दिसत होती. आम्ही गाडीकडे निघालो आणि नेहमीप्रमाणे नीलम मागच्या सीटवर बसली आणि सानिका माझ्यासोबत पुढच्या सीटवर बसली. त्यांचे सीटबेल्ट बांधल्यानंतर मी गाडी सुरू केली आणि लग्नस्थळाकडे निघालो. अर्ध्या रस्त्यात ट्रॅफिक लाईट लाल झाली. मी गाडी थांबवण्यासाठी वेग कमी केला. अचानक नीलम ओरडली, दादा, गजरे! तिने रस्त्याच्या कडेला फुलांचे हार विकणाऱ्या एका लहान मुलाकडे बोट दाखवलं. तिच्या या कृत्याकडे पाहून मी डोके हलवत खिडकीतून खाली लोळलो. अरे भैया, इधर आओ. तो मुलगा माझ्याकडे धावत आला. किती? मी गजरेकडे मान हलवत विचारले. सर, प्रत्येकी शंभर रुपये. मला चार द्या. त्याला पाच हजार रुपयांची नोट दिली आणि राहिलेले पैसे ठेवण्यास सांगितले. भगवान आप दोनों की जोडी सलामत रखे. त्याला वाटलं की मी आणि सानिका एक जोडपे आहोत. मी विचार न करता कुजबुजलो. मी सानिकाकडे एक नजर टाकली आणि मी त्याची कल्पनाही करत नव्हतो. ती लाजत होती. तिच्या गालावर गुलाबी रंगाची एक मऊ सुंदर छटा पसरली. प्रकाश हिरवा झाला आणि मी पुढे गेलो. माझे हृदय अवर्णनीयपणे हलके झाले. नीलम आणि सानिकाला गजरे देताना मी माझ्या बहिणीला उत्सुकतेने गजरे घालताना पाहिले. तिचा आनंद संसर्गजन्य होता. देव तिला नेहमी असेच आनंदी ठेवो. दुसरीकडे सानिकाने तिला फक्त मांडीवर धरले. लवकरच आम्ही कार्यक्रमस्थळी पोहोचलो. मी वर येताच प्रवेशद्वारावर आई, मामा, मामी आणि आत्या आमची वाट पाहत असल्याचे मला दिसले. नीलमने खोलवर श्वास सोडला, जणू काही वास्तवात शिरले आहे. ते एवढंच होतं.
तिचा नवीन प्रवास सुरू होणार होता. आणि मला फारसे माहीत नव्हते. माझे आयुष्य वळण घेणार होते जे मला कधीच दिसले नव्हते. माझी पोरगी किती गोड दिसत आहे. कोणाची नजर ना लागो. मोठी आत्या सर्वात आधी पुढे आली. तिच्या डोळ्यात प्रेमाची चमक दिसत होती, कारण तिने नीलमला तिच्या लग्नाच्या पोशाखात पाहिले होते. तिने तिच्या आवडत्या भाचीच्या लग्नाच्या प्रसंगासाठी अगदी योग्य असा एक सुंदर लाल शरारा परिधान केला होता. आई आणि आत्या शेजारी असताना तिने नीलमला वधूच्या खोलीकडे नेले. दरम्यान बाबा आणि मामा नवीन आलेल्या पाहुण्यांचे स्वागत करण्यासाठी निघून गेले. मी नीलमच्या मागे जाणार होते तेव्हा ईशाच्या आवाजाने मला थांबवले. सानिका. मी त्याच्याकडे वळले. माझ्या चेहऱ्यावर गोंधळ स्पष्ट दिसत होता. त्याने माझ्या मेहंदीने सजवलेल्या हाताकडे इशारा केला. तू मी धरलेले गजरे घाल. तुझ्या ओठांवर एक छोटेसे स्मित उमटले. मी ते माझ्या मनगटावर बसवण्याचा प्रयत्न केला, पण मी प्रमाणित अनाडी माणसाच्या अपेक्षेप्रमाणे माझ्या बांगड्यांमध्ये गजरे अडकले. दात घासताना माझ्या मनात निराशा पसरली आणि मी त्याच्याकडे एक नजर चोरून पाहत होते, जे वाचता येत नाही अशा भावनेने पाहत होते. एक सेकंद गेला, दोन सेकंद गेला, तीन सेकंद. मग त्याच्या ओठातून एक मंद हास्य फुटले. मी हबकलेले, माझी चेष्टा करू नको, फक्त मला ते घालायला मदत कर. त्याच्या नजरेत काहीतरी चमकत होते, पण तरीही तो पुढे लहान हातांना हळुवारपणे धरत होता आणि मला दुखापत होण्याची भीती वाटत असल्याने ते गजरे माझ्या मनगटांवर काळजीपूर्वक सरकवत होता. मी त्याला पाहिले. क्षणभर त्याच्या मऊ स्पर्शाने मंत्रमुग्ध होऊन त्याच्या बोटांनी माझ्या त्वचेवर अनोखी कोमलतेने कसे घासले.
अनोळखी.
माझी नजर हळूहळू त्याच्या चेहऱ्यावर गेली आणि त्याच क्षणी त्याने माझी नजर माझ्याकडे वळवली. माझ्या छातीत एक विचित्र धडधड सुरू झाली. मला काय होत आहे? पूर्ण झाले, सानिका, तो कुरकुरला. त्याच्या खोल आवाजाने माझ्या पाठीचा कणा थरथरत होता. हां. त्याने माझ्या मनगटाकडे पाहिलं. गजरे, ते झाले. अरे thank you. पण तो अजूनही माझे हात धरून होता. अजूनही माझ्याकडे पाहत होता. त्याच्या तीव्र, अढळ नजरेने माझ्या हृदयाचे ठोके थांबले. माझा घसा कोरडा पडला. आपण असे किती वेळ उभे होतो याची मला कल्पना नव्हती. सेकंद, मिनिटे, तास. एका मोठ्या आवाजाने घसा साफ केला आणि भंग झाला. ईशानने लगेच माझे हात सोडले आणि आम्ही घुसखोराकडे वळलो तेव्हा मागे सरकलो. राकेश होता. त्याचे भाव वाचता येत नव्हते, जरी माझ्याकडे पडल्यावर त्याचे डोळे काळे झाले होते. मी काही चूक केली का? पण ईशानने राकेशला त्याच्या मिठीत ओढले आणि मला माहीत नसलेल्या संभाषणात गुंतले. पळून जाण्याची संधी साधून मी पटकन वधूच्या खोलीकडे धाव घेतली. माझ्या मनात गोंधळ उडाला होता. माझ्यात काहीतरी गंभीर चूक आहे. नीलम जगताप वल्द विकास शिंदे, तुमचा विवाह वीस लाख रुपये. पंडित साहेबांच्या आवाजाने खोली भरून गेली. आमच्यात एक निशब्द शांतता पसरली. माझ्या शेजारी थरथर कापत असलेल्या नीलम यांनी माझा हात घट्ट धरला. तिच्या शांत रडण्याने माझे हृदय पिळवटून टाकले. सेकंद गेले, असहाय्यपणे ताणले जात होते.
आणि मग तिचा आवाज मऊ पण दृढ निश्चयी कानावर पडला. तिने हे शब्द आणखी दोन वेळा पुन्हा सांगितले आणि तिचे नशीब नीलम विकास शिंदे असे झाले. थरथरत्या हातांनी तिच्या नावावर सही करत असताना तिच्या गालावरून अश्रू ओघळले. माझ्याही निरवी अश्रूंनी माझे डोळे पाणावले आणि माझी स्वतःची दृष्टीही धूसर झाली. वराची परवानगी मिळाल्यानंतर मनापासून प्रार्थना झाली आणि लवकरच नीलम आणि विकास स्टेजवर एकत्र बसले, अधिकृतपणे पती पत्नी. पिलाई रसम हा एक मजेदार प्रसंग होता आणि अर्थातच मीच तो केला होता. मी ईशानकडून पन्नास हजार रुपये काढण्यास यशस्वी झाले. तो विकासचा बालपणीचा जवळचा मित्र, जवळजवळ त्यांचा भाऊ असल्याने पैसे देणे हे त्याचे कर्तव्य होते. मग तो क्षण आला ज्याची आपण सर्वजण भीती बाळगत होतो, त्या विदाईची. एक एक करून नीलम कुटुंबातील प्रत्येक सदस्याला मिठी मारत होती, त्यांचे आशीर्वाद आणि प्रार्थना घेत होती. मामा आणि आत्याने तिला जवळ घेतले. त्यांच्या अश्रूंमधून त्यांचे दुःख व्यक्त होत होते. बाबा आणि आईने तिच्या डोक्यावर थाप मारली आणि सांत्वनाचे शब्द कुजबुजले. ईशानने संपूर्ण वेळ हात डोक्यावर धरले होते. त्याच्या डोळ्यात अश्रू असूनही त्याची पकड स्थिर होती, अगदी माझ्या डोळ्यासारखी. त्यानंतर ती मोठी आत्या आणि मामाकडे वळली आणि ईशानला भेटण्यापूर्वी त्यांचा थोडक्यात पण मनापासून निरोप घेतला. त्याने तिला घट्ट मिठीत ओढले आणि ती त्याच्या टक्सिडला चिकटून राहिली. तिच्या बोटांनी कापड घट्ट धरले, पण जणू काही क्षणासाठी स्वतःलाच चिकटवले. शेवटी जेव्हा त्याने मिठी तोडली तेव्हा त्याने तिच्या डोक्यावर एक सौम्य हात ठेवला. अव्यक्त भावनांनी भरलेले एक मूक आशीर्वाद. जेव्हा माझी पाळी आली तेव्हा मी पूर्णपणे तुटून पडले. मी तिला चिकटून राहिले, अनियंत्रितपणे रडत होते. माझी चुलत बहीण, माझी सर्वात जवळची मैत्रीण, माझी गुन्हेगारी जोडीदार, ती निघून जात होती आणि या क्षणासाठी मला काहीही तयार करू शकत नव्हते. आमची मिठी इतकी लांब राहिली की आईने हस्तक्षेप करून आम्हाला हळुवारपणे वेगळं केलं. शेवटी विकास तिचा हात हातात घेतला आणि तिला गाडीकडे घेऊन गेला. मी तिला गायब होताना पाहत उभे राहिले. एका अनोळखी वेदनेने माझी छाती धडधडत होती. आत्याने तिचे हात माझ्याभोवती गुंडाळले आणि मला शांत करण्याचा प्रयत्न केला, पण काहीही काम झाले नाही. बाबा, आई, अगदी मामानेही मला सांत्वन देण्याचा प्रयत्न केला, पण माझे अश्रू थांबले नाहीत. शेवटी त्यांनी मला एकटे सोडले, मला एकांतात माझ्या भावनांवर प्रक्रिया करण्याची संधी दिली. माझ्या डोक्याला मऊ स्पर्शाने मला धक्का बसला. बस सानिका, पुरे झाले. तिच्या नवीन जीवनासाठी प्रार्थना कर. ईशानचा शांत आणि आश्वासक आवाज माझ्यापर्यंत पोहोचला. माझ्या अश्रूंनी रबरबलेल्या चेहऱ्याने त्याच्याकडे पाहताना मला त्याची नजर शांत समजूतीने भरलेली आढळली. मी शिंकले, कमकुवतपणे मान हलवली. पण ज्या क्षणी मला नीलमच्या अनुपस्थितीची आठवण आली तेव्हा अश्रूंचा एक नवीन लाट येण्याची भीती होती. तो उसासा टाकून माझ्या शेजारी बसला. त्याची उपस्थिती एक शांत दिलासा देणारी होती.
आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्याच्या शब्दांनी मला अपेक्षेपेक्षा जास्त शांत केले आणि माझ्या हृदयातील वेदना कमी केल्या. तासनतास रडल्यानंतर थकवा जाणवू लागला. रात्री साडेदहापर्यंत जवळजवळ सर्व पाहुणे निघून गेले होते आणि आम्ही घरी जाण्याची तयारी करत होतो. अरे नाही, मला वाटतं मी माझी पर्स आतच सोडली, मामाच्या मित्राची पत्नी रामा आंटी अचानक ओरडली. सानिका, जा आणि घेऊन ये. ते वधूच्या खोलीत असायला हवे, आई म्हणाली. मी मान हलवली आणि घाईघाईने आत गेले. मी पुरुषांच्या खोलीतून जात असताना हॉलमध्ये भयानक शांतता होती आणि मी महिलांच्या खोलीकडे जात होते. मी वधूच्या खोलीत पोहोचताच दिवे लुकलुकले आणि विझले, ज्यामुळे सर्व काही अंधारात बुडाले. माझ्या पाठीचा कणा थरथर कापू लागला. मी पटकन फोनचा टॉर्च चालू केला आणि पर्स शोधली आणि ती पकडली. एका हातात घट्ट धरून मी परतीच्या मार्गावर निघाले. मी रिकाम्या पुरुषांच्या जागेतून जात असताना अचानक माझ्या मानेवर पकड आल्याने मी गोठून गेले. एक जोरदार हाताने माझे तोंड घट्ट धरले आणि माझा घाबरलेला श्वास रोखला. एक श्वास माझ्या कानावर आदळला, ज्यामुळे माझ्या मणक्यात बर्फाळ थंडी वाजली. शेवटी तू माझ्या हातात आलीस. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.